देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत कोंबिंग ऑपरेशन, 10 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई, हिस्ट्री शीटर आणि रेकॉर्डवरील आरोपींचा शोध मोहीम. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या वतीने शहर आणि परिसरात शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री 7 ते 9 वाजेदरम्यान कोंबिंग ऑपरेशन मोहीम राबवण्यात आली. 2 अधिकारी आणि 15 पोलीस अंमलदारांनी मोहिमेत सहभाग नोंदवला. सदर मोहिमेत रेकॉर्डवरील आरोपी आणि हिस्ट्री शीटर आरोपी यांची तपासणी करण्यात आली. कोंबिंग ऑपरेशन दरम्यान महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 112/117 अन्वये 10 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी सहकाऱ्यांच्या मदतीने सदर मोहीम राबवली. देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतील हाडोळा, सहाचाळ, जुनी स्टेशनवाडी, संसरी गाव येथील रेकॉर्डवरील आरोपी तसे हिस्ट्री शीटर आरोपी यांचे सर्च ऑपरेशन राबविण्यात आले. रेकॉर्डवरील 14 आरोपींपैकी 8 जण सापडलेत. त्यांची चौकशी करून नोंद करण्यात आली, तर 6 जण सापडले नाहीत. 3 हिस्ट्री शीटर आरोपींपैकी 2 जण सापडले, त्यांचीही सखोल चौकशी करून नोंद करण्यात आली. त्यापैकी 1 जण मिळून आला नाही. कोम्बिंग ऑपरेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळकृष्ण गांगुर्डे, पोलीस हवालदार राजेंद्र मोजाड, श्याम कोटमे, सुनील जगदाळे, पोलीस नाईक हिरामन बिडगर, संदीप नागरे, सुनील चव्हाण, नितीन करवंदे, महिला पोलीस अंमलदार सविता धांडे आदी सहभागी झाले होते. देवळालीतील कोम्बिंग ऑपरेशनमुळे गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहे. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीतील इतरही गावात कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात यावे अशी मागणी सुज्ञ नागरिकांकडून होत आहे. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.